जिल्ह्याच्या आरोग्य विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी सेवाभावी वृत्तीनं काम करावं असं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेंद्र भारुड यांनी केलं.
जिल्ह्यातील आरोग्य विभागामार्फत आरोग्य विभागातील उत्कृष्ट आरोग्य संस्था, अधिकारी, कर्मचारी तसंच उत्कृष्ट आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक यांना पुरस्कार देण्यात आला. सर्वात जास्त प्रसूती करणाऱ्या आरोग्य सेविका आणि आरोग्य सहकाऱ्यांना फ्लॉरेन्स नायटिंगेल पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी प्रधानमंत्री मातृवंदना योजनेमध्ये उद्दिष्टपूर्ती केलेल्या तालुक्यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तसंच 2 मुलीवर शस्त्रक्रिया केलेल्या दाम्पत्याचा सत्कार सोमवारी जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेंद्र भारुड बोलत होते. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर भीमाशंकर जमादार, जिल्हा शल्य चिकित्सक सुमेध अंदुरकर, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सोनिया बागडे, जिल्हा पोस्ट कार्यालयातील अधीक्षक SS Shirsi यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना भारुड म्हणाले की,
परंतु मी आज आपल्या सर्वांसमोर या कार्यक्रमात जाहीररित्या घोषित करतो की ह्या बजेटमध्ये 19-20च्या बजेटमध्ये आम्ही 56 लाखाची तरतूद करून कमीत कमी 2000 रुपये आशा स्वयंसेविकांना त्यांच्या दिवाळीच्या वेळी त्यांना एक भेट म्हणून झेडपीच्या वतीने त्यांना एक आर्थिक भेट ही देण्याचा आम्ही मानस करतो. जिल्ह्यात ज्याही 2700च्या वरती आशा स्वयंसेविका आहेत यांनी MR campaign असेल, पल्स पोलिओ कॅम्पेन असेल, प्रधानमंत्री मातृवंदना योजना कॅम्पेन असेल, खरं तर माझं ANMs किंवा आशा स्वयंसेविका किंवा EMO सोबत जास्त इंटरॅक्शन नसतं. जे काही आहे ते PHOs आणि हेडक्वार्टर स्टाफ. परंतु जरी माझ्या इंटरॅक्शन नसतील, जास्त वेळ मला देता येत नसेल, परंतु मला ही बाबतीमध्ये तेवढीच खात्री आहे की हे सर्व जे काम जिल्ह्याच्या आरोग्य विभागामध्ये लाखो समस्या आहेत, मेडिकल डॉक्टर्स नाही आहेत, क्लर्क नाही आहे, बऱ्याच ठिकाणी ANMच्या वॅकन्सीज आहेत, तरी सुद्धा हा विभाग सक्षमपणे काम करण्यामध्ये आपल्या सर्वांचा मोलाचा वाटा आहे.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर भीमाशंकर जमादार यांनी केलं. दरम्यान सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर श्रीकांत कुलकर्णी, प्रशासन अधिकारी सय्यद, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर बसवराज हगरे, जिल्हा लेखा व्यवस्थापक वैशाली थोरात, सुरेखा जवळकर, प्रवीण सोळंकी, वंदना शिंदे, विलास सरवदे, जिल्हा प्रसिद्धी अधिकारी रफिक शेख यांच्यासह आरोग्य विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतला. या कार्यक्रमात जिल्ह्यातील आरोग्य विभागातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इतर सगळे कॉम्प्लिकेशन्स होत असतात. आपण सर्व लोक सेवा देतोय म्हणून बऱ्याच प्रमाणात आपले समाजातील आरोग्यविषयी समस्या सोडवण्यासाठी आपण डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली आपण सगळे मदत करत असतो. म्हणून आजच्या दिवशी सर्व आपल्या आरोग्य विभागात काम करणारे अधिकारी, कर्मचारी या सर्वांचं यथोचित सत्कार व्हावा आणि त्यांनी केलेल्या कामाला एक शाबासकी मिळावी किंवा त्यांना एक प्रकारचा सपोर्ट मिळावा, त्यांना पुढे यापेक्षा चांगलं काम करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन द्यावं, यासाठी हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जिल्हा परिषदेचे वेगवेगळ्या प्रकारचे आपण पुरस्कार देणार आहे. त्याच्यामध्ये पहिला विषय येतो तो जिल्हा परिषदेचे शेष फंडातून कन्या कल्याण योजना, ज्यांनी एक किंवा दोन मुलीवर शस्त्रक्रिया करण्यासाठी प्रवृत्त केले आणि ज्यांनी करून घेतले ते लाभार्थी यांचे 42 प्रस्ताव आपल्याकडे प्रस्ताव प्राप्त आहेत, त्यांना पुरस्कार देण्यात येईल.